नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 9 ऑगस्ट 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण 10 प्रश्न आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमधील कुस्तीच्या अंतिम सामन्यात अपात्र ठरल्यानंतर कोणत्या महिला कुस्तीपटूने निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विनेश फोगाट हिने. लक्षात ठेवा मित्रांनो, विनेश फोगाट. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाट वजन वाढल्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमधील कुस्तीच्या अंतिम सामन्यातून अपात्र ठरलेली आहे. लक्षात ठेवा. तर पॅरिस भारताची पैलवान विनेश फोगाटला पॅरिस ऑलिम्पिकमधून 50 किलो वजनी गटात नियमापेक्षा 100 ग्रॅम वजन अधिक आढळल्यानं निलंबित करण्यात आलं आहे. तर यामुळे विनेश फोगाटचं सुवर्ण पदकाचं स्वप्न अपुरं राहिलं आहे. तर विनेश फोगाटच्या पदक विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी उत्सुक असलेल्या क्रीडाप्रेमींना यामुळे मोठा धक्का बसलेला आहे. तर विनेश फोगाटला देखील या प्रकरणामुळे मोठा धक्का बसलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील भारतीय ऑलिम्पिक संघाच्या अध्यक्षा PT Usha यांच्याशी चर्चा केली होती. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 50 किलो वजनी गटातील स्पर्धेत रौप्य पदक दिलं जावं या मागणीसाठी विनेश फोगाटनं कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन फॉर स्पोर्टमध्ये अर्ज केला होता. तर हा अर्ज स्वीकारण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. लक्षात ठेवा. तर भारताची पैलवान विनेश फोगाट हिनं आंतरराष्ट्रीय कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आहे. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तिच्यासोबत जे घडलं त्यानंतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर एक पोस्ट करत विनेशनं निवृत्तीची निर्णय जाहीर केलेला आहे. लक्षात ठेवा. तर विनेश फोगाटनं आई कुस्ती माझ्या विरुद्ध जिंकली आणि मी पराभूत झाली, तुझं स्वप्न माझी हिंमत सर्व तुटलं, यामुळे माझ्यामध्ये अधिक ऊर्जा राहिलेली नाही. कुस्तीमधील 2001 ते 2024च्या प्रवासाला अलविदा, तुम्हा सर्वांची ऋणी राहील असं विनेश फोगाटने म्हटलेले आहे. तर दरम्यान विनेश फोगाटनं निवृत्ती जाहीर केली असली तरी तिची बहीण बबिता फोगाटनं ती भारतात परतल्यानंतर वडील महावीर फोगाट तिच्यासोबत चर्चा करतील अशी माहिती दिलेली आहे. प्रश्न दुसरा आहे, स्टारलिंकचा मुकाबला करण्यासाठी कोणत्या देशाने पहिले गुप्तचर उपग्रह नेटवर्क तारमंडल प्रक्षेपित केले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी चीन. लक्षात ठेवा, ऑप्शन बी चीन. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर चीनची राजधानी आहे बीजिंग, लक्षात ठेवा, आणि मुद्रा आहे रेन मिनबी, लक्षात ठेवा. आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत सी जिनपिंग, लक्षात ठेवा, सी जिनपिंग.
पुढील प्रश्न आहे तिसरा, अलीकडेच कोणत्या देशाच्या सरकारने भटक्या कुत्र्यांच्या इच्छामरणाचा वादग्रस्त कायदा मंजूर केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तुर्की. लक्षात ठेवा, ऑप्शन ए तुर्की. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. नुकताच तुर्कस्थानमध्ये नवीन कायदा लागू करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार लाखो भटके कुत्रे रस्त्यावरून हटवले जाणार आहेत. तथापि पशु कल्याण कार्यकर्त्यांनी सरकारच्या या पावलावर चिंता व्यक्त केली असून ते सरकारचा सातत्याने निषेध करत आहेत. तर सरकारच्या या निर्णयामुळे कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणावर बळी जाण्याचा धोका निर्माण झाल्याचे प्राणी कल्याण कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो तुर्कीविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे अंकारा, चलन आहे तुर्की लिरा, लक्षात ठेवा, आणि अधिकृत भाषा आहे तुर्की. ठीक आहे, यानंतर खंड पाहून घेऊयात, युरोप आशिया खंड. ठीक आहे, तर सध्याचे राष्ट्रपती आहेत रेसेप तय्यप एर्दोगान. लक्षात ठेवा, रेसेप तय्यप एर्दोगान. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे चौथा, कोणत्या देशातील डिकिन युनिव्हर्सिटी आणि वॉलंगॉन्स युनिव्हर्सिटी यांनी गुजरातच्या गिफ्ट सिटीमध्ये त्यांचे कॅम्पस स्थापन केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. लक्षात ठेवा, ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. तर ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा, लक्षात ठेवा. चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर आणि तेथील सध्याचे पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज. कोण आहेत? अँथनी अल्बानीज. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे पाचवा, RBI ने सलग नवव्यांदा रेपो दरात कोणताही बदल केलेला नाही. तर मित्रांनो रेपो दर काय आहे लक्षात ठेवा सध्याचा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 6.50%. लक्षात ठेवा 6.50%. ठीक आहे, यानंतर याविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. स्थापना झालेली आहे RBI ची 1 एप्रिल 1935 मध्ये. मुख्यालय आहे मुंबई, लक्षात ठेवा. आणि सध्याचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास आहेत. लक्षात ठेवा, RBI चे गव्हर्नर शक्तिकांत दास. ठीक आहे, यानंतर सहावा प्रश्न पाहून घेऊयात. तर स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोण पदभार स्वीकारेल? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी CS Shetty. लक्षात ठेवा, CS Shetty. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केंद्र सरकारने CS Shetty यांची स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी 3 वर्षासाठी नियुक्ती केलेली आहे. ते 28 ऑगस्ट रोजी विद्यमान अध्यक्ष दिनेश कुमार खारा यांची जागा घेणार आहेत. लक्षात ठेवा. तर मित्रांनो SBI ची स्थापना झालेली आहे 1 जुलै 1955 मध्ये आणि मुख्यालय कोठे आहे? मुंबईमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो मुख्यालय. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा, नुकताच लडाखमध्ये भारतीय लष्कराने कोणता सराव केलेला आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए पर्वत प्रहार. लक्षात ठेवा, ऑप्शन ए पर्वत प्रहार. ठीक आहे, तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय लष्कराने लडाखमध्ये पर्वत प्रहार हा सामरिक लष्करी सराव केलेला आहे, ज्यामध्ये उच्च उंचीच्या भागात युद्ध आणि ऑपरेशनवर लक्ष केंद्रित केले आहे. तर पुढील पॉईंट आहे पर्वत प्रहार म्हणजेच माउंटन स्ट्राईक व्यायाम डोंगराळ आणि खडबडीत भूभागावर भर देतो, जसे की पूर्व लडाख सारख्या भागात आढळतात. लक्षात ठेवा. तर भारतीय सैन्याची स्थापना झालेली आहे 26 जानेवारी 1950 मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली, लक्षात ठेवा. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी, लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर आठवा प्रश्न आहे, नुकतेच ट्युनिशियाचे पंतप्रधान कोण झालेले आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए कामिल मादौरी झालेले आहेत. लक्षात ठेवा, कामिल मादौरी. ठीक आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ट्युनिशियाचे राष्ट्रपती कैस सईद यांनी कामिल मादौरी यांची देशाचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती केलेली आहे. आणि ट्युनिशियाची राजधानी आहे ट्युनिस आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत कैस सईद, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि अधिकृत भाषा आहेत अरबी, ठीक आहे. आणि यानंतर चलन आहे ट्युनिशियाचे तर ट्युनिशियन दिनार, लक्षात ठेवा. यानंतर नववा प्रश्न आहे, अलीकडेच भारतातील पहिला GI tag असलेला अंजीर रस कोणत्या देशात निर्यात करण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पोलंड. लक्षात ठेवा, ऑप्शन डी पोलंड. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर Purandar Highlands Farmers Producer Company लिमिटेडने GI tag असलेल्या पुरंदर अंजिरापासून बनवलेला पुरस्कारप्राप्त अंजीर रस पोलंडला निर्यात केलेला आहे. तर भारतीय अंजिराचा रस युरोपियन बाजारपेठेत पोहोचण्याची ही पहिलीच वेळ आहे, लक्षात ठेवा. तर रेडी टू ड्रिंक अंजीर ज्यूस ज्याला तात्पुरते पेटंट देण्यात आलेले आहे, तर पुरंदर हायलाइट्सने उत्पादित केले आहे आणि त्याला लक्षणीय मान्यता मिळालेली आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पोलंडविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे वॉर्सा, लक्षात ठेवा. अधिकृत भाषा आहेत पोलिश, ठीक आहे. यानंतर पंतप्रधान कोण आहेत? Donald Tusk. कोण आहेत? Donald Tusk. ठीक आहे. तर यानंतर शेवटचा आणि दहावा प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो. हा प्रश्न मी रिव्हिजनसाठी ठेवलेला आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जारी केलेल्या प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024 मध्ये कोणता देश अव्वल आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अमेरिका हा देश अव्वल आहे. ठीक आहे. तर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि आपण हा प्रश्न कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी कालचा चालू घडामोडीचा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्नाकडे वळूयात. तर केंद्र सरकारने कोणती नवीन ठिकाणे मोरांचे अभयारण्य म्हणून नियुक्त केलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.